कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज व गर्ल्स हायस्कूल येथे सुरू असलेल्या स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षणाचा सांगता समारंभ संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ त्रिशला कदम तसेच कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ जयश्री जाधव आणि ग्रामपंचायत सदस्या सौ शुभांगी माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे शब्दसुमनाने स्वागत विद्यालयाचे प्राचार्य श्री पिरजादे सर यांनी केलं. प्राचार्य सौ त्रिशला कदम यांचा सत्कार सरपंच सौ जयश्री जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या पुण्याच्या नांदी संस्थेच्या ट्रेनर श्रीमती श्रद्धा कदम यांचा सत्कार प्राचार्य सौ कदम यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच NSS camp Ratnagiri येथे सहभागी झालेल्या विद्यालयाचे शिक्षिका शुभांगी माळी यांचा सत्कार प्राचार्य कदम मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.